सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत गोकुळ अष्टमीची माहिती. वासुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रावण वद्य अष्टमी तिथीस मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस कृष्ण जयंती, जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी या नावाने ओळखला जातो. श्रीकृष्ण हा भगवान विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. दरवर्षी हा सण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांच्या कंसाच्या बंदीशाळेत जन्म झाला होता. देवकीच्या पोटी कृष्णांचा जन्म होताच वासुदेवाने कंसाच्या भीतीपोटी रातोरात भर पावसात यमुना नदीतून प्रवास करत बाळकृष्णाला गोकुळामध्ये नंद आणि यशोदा यांच्याकडे पोहोचवले. वर्षानुवर्षे या दिवशी देशभरात श्रीकृष्ण जयंतीनिमित्त उपवास, पूजाविधी करून जन्मोत्सव उत्साहात साजरा केला जातो. यंदा गोकुळाष्टमी कधी आहे तर तिचा कालावधी, शुभमुहूर्त हे आता आपण जाणून घेऊयात. 15 ऑगस्ट रोजी श्रावण कृष्ण सप्तमी तिथी उशिरा रात्री 12:55 पर्यंत आहे. जन्माष्टमीसाठी अष्टमी निशित योगिनी घ्यावी असे शास्त्र आहे. 15 ऑगस्टला पुण्यासाठी निशीथ काळ उशिरा रात्री 12:15 मिनिटांपासून ते रात्री 1 वाजेपर्यंत आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 ऑगस्ट रोजी अष्टमी तिथी निशीथ काळापूर्वी समाप्त होते. त्यामुळे पूर्वेद्युरेव निशीथयोगे कर्मकाल व्याप्ते स्तत्रैव सत्वा पूर्वेव या धर्मशास्त्र वचनानुसार 15 ऑगस्ट रोजी पुण्यामध्ये निशीथ काळात अष्टमीचा योग असल्याने 15 तारखेस जन्माष्टमी करणे शास्त्रसंमत आहे. ज्या गावी 15 आणि 16 ऑगस्ट दोन्ही दिवशी निशीथ काळात अष्टमीचा योग नाही अशा ठिकाणी उभयेंद्यु निशीथ योगाभावे परेव या वचनानुसार 16 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करावी. श्रीकृष्ण जयंतीची अष्टमी तिथी 16 ऑगस्ट रोजी रात्री 9:34 समाप्त होत आहे. तर कोणत्या दिवशी कोणत्या ठिकाणी जन्माष्टमी साजरी करावी हे आपण पाहिलेले आहे. या जन्माष्टमी पूजेसाठी साहित्य म्हणजे हळद, कुंकू, गंध, शेंदूर, अक्षदा, उदबत्ती, वाती, कापूर, रांगोळी, कलश, पंचपात्री, पळी, ताम्हण, निरंजन, पंचारती, घंटा, कापसाचे वस्त्र, 2 नारळ, 2 सुपाऱ्या, 4 विड्याची पाने, 5 प्रकारची फळे, 5 केळी, सुट्टी नाणी, एक वाटी गूळ, खोबरे, फुले, हार, पाट, तुळस इत्यादी आणि श्रीकृष्णांना अर्पण करण्यासाठी नैवेद्य. जन्माष्टमीची पूजा कशी करावी? तर पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजेची जागा स्वच्छ करावी. चौरंगावर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र घालावे. चौरंगावर भगवान श्रीकृष्णांची मूर्ती स्थापित करावी. पंचामृताने भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीचा अभिषेक करावा. यानंतर स्वच्छ पाण्याने मूर्तीला स्नान घालावे. बाळकृष्णाच्या मूर्तीस रेशीम वस्त्र परिधान करावे. चंदन, हळद कुंकू, मोरपंख, मुकुट, बासरी, दागिन्यांनी मूर्ती सजवावी. श्रीकृष्णांच्या आवडत्या पदार्थांसह फळाचा नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये तुळशीच्या पानांचा समावेश करावा. धूप दीप प्रज्वलित करून देवाची आरती करावी. मध्यरात्री बरोबर 12 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करावा. पूजा पठण करून प्रसादाचे वाटप करावे. या जन्माष्टमीला सुठवड्याचा प्रसाद वाटण्याची परंपरा आहे. तर जाणून घेऊया या सुठवड्याची रेसिपी. त्या सुठवडा तयार करण्यासाठी 1 इंच सुंठ, 3 चमचे खडीसाखर, 1-2 वेलदोडे, 4-5 खारीक, 10-12 बदाम, 10-12 काजू, 10-12 पिस्ते, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा खसखस, 1 चमचा बडीशेप आणि सुके खोबरे. वरील सर्व सामग्री पॅनमध्ये खरपूस भाजून घ्यायची आणि साहित्य थंड झाल्यावर मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायची. तर या जन्माष्टमीचा उपवास कसा करावा? निर्जळी किंवा फलाहार करूनही उपवास करू शकता. मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केल्यानंतर उपवास सोडावा. काही जण या दिवशी दुधाच्या पदार्थांचे सेवन करत नाहीत. सात्विक आहाराचे सेवन करून उपवास सोडावा.
या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम क्रूं कृष्णाय नमः, क्लीं ग्लौं क्लीं श्यामलांगाय नमः, ओम नमः भगवते श्री गोविंदाय असे मंत्र म्हणावेत. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.